पण काम करीन चांगलाच. मेली भाऱ्या करते ना, भाऱ्याच कर हा. आणि म्हणते राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, नाहीतर म्हणते वैदेही शेलार काढीन धूर याचा. मी किती वेळा इथं धूर काढलाय ना माहिती, लोकांना माहिती आहे. म्हणून वैदेही शेलार तू इथे आज काही दाखवलास नाही तुझा गजूर. वैदेही शेलार तू इथे काही दाखवलास नाही तुझा हा जोर. बघा स्वप्नील बुवा काढीन तुझा दुसऱ्या बारीत हसाराच धूर. म्हणून आणि ती काय म्हणते, गुजरातीमध्ये बोलते, गुजराती त्याची तोतली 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 गत्या. तुला काय गुजरात, तुझ्या बापान काय डायमंड मार्केट टाकला काय गुजरात मध्ये? हा शेलार बुवा डायमंड मार्केट टाकला. इथं माझं डायमंड बघा, तुला दाखवतो कसं चमकतात ते. हा माझ्याकडे पण आहे, मी डायमंड मार्केट कामात आहे बीकेसी ला. तुला डायमंड माझं दाखवतो कसं चमकतात वरणा घालना. हा म्हणून बघा काय बोलतोय. धरून धरून हिने माझी बघितली, अहो धरून धरून हिने माझी बघितली, अहो हातात धरून हिने माझी चोचली. धरून धरून हिने माझी बघितली, हातात धरून हिने माझी चोचली. धरून धरून हिने माझी बघितली, हातात धरून हिने माझी चोचली. धरून धरून हिने माझी बघितली, हातात धरून हिने माझी चोचली. आणि काय म्हणते, एक घेतलं दिसे पक्का तू झवाड असा काहीतरी बोलली. हा काहीतरी झवाड्या बोलली. आता बघा काय बोलतो, डायरेक्ट झवाडा पण म्हणते काय आहे. आणि ह्यांची अशी गाणी नाही, यांची ह्या शायरांकडची एक चोरलेली, त्या शायरांची एक चोरलेली. ह्यांना बाप किती लागले ते आपल्याला काय माहिती. शेलार बुवाला विचारतो रात्री. म्हणून बघा काय घेते, नारी जन्माची पुण्याई त्या चालीवर तिने घेतलेला हा पक्का झवाडा. त्याच्यावर काय घेतो बघा, प्रल्हादाची ही कहाणी, खेळ देवाचा मांडीला, झाला वैरी कसा पिता, कसा आलाय उतरंडीला. उतरंडीला आलाय बरोबर ना, उतरंडीला. जो प्रल्हादाचा विषय मी जे घातला होता पदामध्ये, ते हिरण्यकश्यपने ढकलला होता त्या उतरंडीला, तोच विषय कसा आहे बघा. प्रल्हादाची ही कहाणी, देव खेळायचा मांडीला, प्रल्हादाची ही कहाणी, खेळ देवाचा मांडीला, झाला वैरी कसा पिता, कसा आलाय उतरंडीला, झाला वैरी कसा पिता, कसा आलाय उतरंडीला, झाला वैरी कसा पिता, कसा आला उतरंडीला, झाला कसा पिता कसा आला उतरंडीला. प्रल्हादाची ही कहाणी, देव देवाचा मांडीला. प्रल्हादाची ही कहाणी, खेळ देवाचा मांडीला. झाला वैरी कसा पिता कसा आला उतरंडीला. झाला वैरी कसा पिता कसा आला उतरंडीला. आणि काय बोलते बघा, करतो एकी कर एकीला करतो हाय आणि दुसरीला करतो बाय बाय बाय. मी शेर घेतलेला त्याच्यावरती बोलली, म्हणून काय बोलते बघा, एकाला करते हाय आणि दुसऱ्याला करते बाय बाय बाय. सांग आता तुझ्यावर भरोसा काय, सांग आता तुझ्यावर भरोसा काय, किती जणांना धोका दिलास बाय. एकाला करते हाय दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. एकाला करते हाय दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. एकाला करते हाय दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. सांग आता तुझ्यावर भरोसा काय, सांग आता तुझ्यावर भरोसा काय, किती जणांना धोका दिलास बाय. एकाला करते हाय दुसऱ्याला म्हणते बाय बाय बाय. एकाला करते हाय दुसऱ्याला करते बाय बाय बाय. बघा, सांगितलं सांगितलं जाऊन बाईला स्पष्ट, तुझ्यासाठी मी घेईन कष्ट. लय वर्षाची पडी जमीन ही लागली कसायला, वैदेही लागली कसायला. मग जाऊन धरलाय नांगर मी लागला पर घुसायला. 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 सांगितलं जाऊन बाईला स्पष्ट, तुझ्यासाठी मी घेईन कष्ट. लय वर्षाची पडी जमीन ही लागली कसायला, वैदेही लागली कसायला. जाऊन धरलाय नांगर मी लागला भर घुसेला. जाऊन धरलाय नांगर मी लागला भर घुसायला. आणि म्हणते बोरीला पोर पिकलाय. बघा त्याच्यावर ना काय घेतो, नको पोरी ग करू चुका, किती जणांना अजून लावशील थुका. नको पोरी ग करू चका, किती जणांना अजून लावशील तुका. साधू नको तू असा मुका, साधू नको तू असा मुका, शेवटी भेटेल तुला काला बोका. तू ग करू तुका किती जणांना अजून लावशील तुका, पोरी ग करू तुका किती जणांना अजून लावशील तुका. आणि काय म्हणते वैदेही की बुवाला प्रेम रोग लागलाय. बुवाला प्रेम रोग नाही लागला, गेम रोग लागलाय, गेम रोग. हा, आणि म्हणते दुसऱ्याची बायको पळवली. हाय माझी बायको, तुला दाखवतो आता पुढची, यंदाच लग्न करणार आहे. सहा वर्ष प्रेम केलंय तिच्यावर, तुझ्यासारखा नाही. आता तू काय कॉलेजला करतेस ते आम्हाला माहिती आहे. इकडे स्टोरी सगळी बोलून नाही दाखवत म्हणून. गरमी ही आज वाढली फार, थंडा नको हिला पाहिजे गार. गरमी ही आज वाढली फार, साध नको हिला पाहिजे गार. म्हणेसीच ही लावा, म्हणेसीच ही लावा, आता गरम झालेल्या.